अंतराळ, ज्याचा काही अंत दिसत नाही, केवळ दूरपर्यंत पसरलेला अंधार आणि त्या अंधारात दिसतात लुकलुकणारे तारे. या रहस्यमयी अंतराळात खूप साऱ्या आकाशगंगा आहेत. त्यातीलच एक म्हणजे मिल्की वे गॅलेक्सी. रात्रीच्या निरभ्र आकाशात दूरवर पसरलेला दुधाळ पट्टा म्हणजे ही मिल्की वे आकाशगंगा. ही आकाशगंगा म्हणजे कोट्यवधी तारे, ग्रह, उल्का आणि धूमकेतूंनी भरलेलं एक अफाट विश्व आहे. आपली पृथ्वी देखील याच आकाशगंगेत आहे. या अनंत अंतराळात असंख्य आकाशगंगा आहेत आणि प्रत्येक आकाशगंगेत अब्जावधी तारे चमचमत आहेत. आपल्या या मिल्की वे आकाशगंगेत देखील अनगिनत तारे आहेत. त्यापैकीच एक तारा म्हणजे आपला सूर्य होय. कुठल्याही आकाशगंगेतील एखादा तारा म्हणजेच सूर्य आणि त्याभोवती फिरणारे ग्रह अशा संरचनेला सूर्यमाला म्हणतात. ज्याप्रमाणे आपल्या आकाशगंगेत असंख्य तारे लुकलुकताना दिसतात, त्या अर्थी मिल्की वेमध्ये आपल्या सूर्याव्यतिरिक्त अजून भरपूर सूर्यमाला असण्याची खात्री शास्त्रज्ञांना आहे. जवळपास शंभर अब्ज सोलर सिस्टम म्हणजेच सूर्यमाला आपल्या आकाशगंगेमध्ये असण्याचा अंदाज आहे. मिल्की वेमधील या अब्जावधी सूर्यमालांपैकी एक आहे आपली सूर्यमाला. या सूर्यमालेच्या केंद्रस्थानी सूर्य आहे. सूर्य हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ऑब्जेक्ट आहे आणि या सूर्याभोवती आठ ग्रह परिभ्रमण करतात. सूर्यमालेची उत्पत्ती जवळपास साडेचार अब्ज वर्षांपूर्वी झाली. त्यावेळी अंतराळात असंख्य लहान लहान धुळीचे कण, वायू आणि खगोलीय पदार्थ एकत्र फिरत होते. या सर्वांच्या एकत्रीकरणातून एक मोठा धूळ आणि वायूंचा ढग तयार झाला. त्याला नेबुला म्हणतात. एके दिवशी या नेब्युलामध्ये काही हालचाल झाली. कदाचित एखाद्या जवळच्या ताऱ्याचा स्फोट झाला, ज्याला आपण सुपरनोवा म्हणतो. त्या स्फोटामुळे नेब्युला आकुंचन पावत गेला आणि फिरायला लागला. या फिरणाऱ्या नेब्युलाच्या मध्यभागी प्रचंड दाब आणि उष्णता निर्माण झाली आणि तिथे सूर्य तयार झाला. सूर्य तयार झाल्यावर उरलेली धूळ आणि वायू त्याच्या आजूबाजूला फिरू लागली. या फिरणाऱ्या कणांमध्ये टक्कर आणि धडका बसू लागल्या आणि हळूहळू त्या कणांपासून लहान लहान गोळे तयार झाले. हेच गोळे पुढे जाऊन ग्रह, उपग्रह, उल्कापिंड आणि धूमकेतू बनले. सूर्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे हे सगळे त्याच्या भोवती फिरू लागले आणि अशी तयार झाली आपली सूर्यमाला. आपल्या सूर्यमालेत सूर्याव्यतिरिक्त बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून हे आठ ग्रह आहेत. त्याचबरोबर बटुग्रह, लघुग्रह, धूमकेतू आणि उल्कापिंड आहेत. सूर्यमालेच्या केंद्रस्थानी सूर्य आहे. सूर्य हा हायड्रोजन आणि हेलियमपासून बनलेला एक मोठा आणि गरम गॅसचा गोळा आहे. पृथ्वीवरचा जीवसृष्टीचा प्रत्येक श्वास सूर्यामुळेच शक्य आहे. सूर्य फक्त पृथ्वीलाच नाही तर आपल्या संपूर्ण सौरमालेला प्रकाश आणि ऊर्जा देतो.
त्याचं गुरुत्वाकर्षण इतकं प्रबळ आहे की आठही ग्रह आणि बाकी उपग्रह त्याच्याभोवती फिरत राहतात. हे आठही ग्रह अगदी पहिल्यापासून म्हणजे सूर्यमालेच्या उत्पत्तीपासून ते आतापर्यंत एका प्रॉपर ऑर्डरमध्येच सूर्याभोवती फिरतात. त्यात सर्वात आधी बुध, त्यानंतर शुक्र, मग आपली पृथ्वी, मग मंगळ, मंगळनंतर गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून अशा क्रमाने हे ग्रह सूर्याभोवती फिरतात. यामध्ये पहिले चार ग्रह म्हणजे बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ हे रॉकी प्लॅनेट्स म्हणजेच धातू आणि खडकांपासून बनलेले ग्रह आहेत. तर गुरु आणि शनी हे गॅस जायंट म्हणजेच वायूचे अवाढव्य गोळे आहेत आणि युरेनस आणि नेपच्यून हे आईस जायंट म्हणजे बर्फाने बनलेले ग्रह आहेत. या ग्रहांव्यतिरिक्त सूर्यमालेत लघुग्रहांचा एक पट्टा आहे, त्याला ॲस्ट्रॉइड बेल्ट म्हणतात. या ॲस्ट्रॉइड बेल्टमुळे हे आठ ग्रह विभागले गेले आहेत. या ग्रहांच्या साईजबद्दल बोलायचं झालं तर सूर्यमालेतील sarvat motha grah गुरु आहे. त्यानंतर शनी, युरेनस, नेपच्यून आणि मग आपल्या पृथ्वीचा नंबर लागतो. पृथ्वीनंतर शुक्र, मंगळ आणि सगळ्यात लहान ग्रह म्हणजे बुध ग्रह. आता या ग्रहांची जवळून ओळख करून घेऊ. आपल्या सौरमालेतील सगळ्यात पहिला आणि सूर्याजवळचा ग्रह म्हणजे बुध. बुध हा सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह आहे. सूर्यापासून त्याचे अंतर अंदाजे अठ्ठावन्न दशलक्ष किलोमीटर आहे. सूर्याच्या इतक्या जवळ असूनही बुध हा सूर्यमालेतील सर्वात गरम ग्रह नाही, कारण सूर्याची उष्णता धरून ठेवण्यासाठी त्याच्यावर वातावरण नाही. त्यामुळे सूर्यापासून येणारी उष्णता परत अंतराळात परावर्तित होते. सूर्यमालेतील सर्वात गरम ग्रह नसला तरीही बुध इतका उष्ण आहे की दिवसाच्या वेळी तो चारशे तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत गरम होतो आणि रात्री उणे एकशे ऐंशी डिग्री इतका थंडही होतो. बुधावर वातावरण नाही, त्यामुळे तिथे जीवन असण्याची शक्यताही नाही. सूर्याच्या सर्वात जवळ असल्यामुळे त्याला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला फक्त अठ्ठ्याऐंशी दिवस लागतात. बुध हा एक रॉकी प्लॅनेट आहे, म्हणजेच त्याचा पृष्ठभाग खडकांनी भरलेला आहे. बुध ग्रहावरही चंद्रासारखेच बरेच खाच खळगे पाहायला मिळतात. बुध ग्रहाला कोणताही उपग्रह नाही आणि तो स्वतःभोवतीही फार हळू फिरतो. त्यामुळे तिथला एक दिवस पृथ्वीच्या एकोणसाठ दिवसांइतका लांब असतो. सौरमालेतील दुसरा ग्रह म्हणजे शुक्र. हा सूर्यापासून दुसऱ्या क्रमांकावर असला तरीही सूर्यमालेतील सर्वात गरम ग्रह आहे. याचे कारण म्हणजे या ग्रहावर कार्बन डायऑक्साईडचे वातावरण आहे. तसेच सल्फ्युरिक ॲसिडचे ढगही इथे पाहायला मिळतात. याच कारणामुळे त्याचं वातावरण अत्यंत विषारी आणि प्रचंड गरम आहे. या ग्रहावर पर्वत आणि ज्वालामुखी पाहायला मिळतात. सूर्यमालेतील सर्वात चमचमणारा ग्रह अशी याची ओळख आहे. आकाशात उघड्या डोळ्यांनी तो सहज पाहता येतो. सूर्यास्तानंतर चंद्राच्या वर चमकणारा ठळक तारा म्हणजे हा शुक्र ग्रह होय. पृथ्वीसारखाच असला तरीही शुक्र ग्रह स्वतःच्या अक्षावर अत्यंत हळू फिरतो आणि म्हणूनच तिथला एक दिवस पृथ्वीच्या दोनशे त्रेचाळीस दिवसांइतका मोठा असतो.
मात्र सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला त्याला दोनशे पंचवीस दिवस लागतात. शुक्र ग्रहानंतर सूर्यापासून तिसरा ग्रह आहे आपली प्रिय पृथ्वी. पृथ्वी ही आपली मातृभूमी आणि सध्या माहीत असलेला एकमेव ग्रह जिथे जीवन आहे. पृथ्वी सूर्यमालेतील पाचवा sarvat motha grah आहे. पृथ्वीवरचं वातावरण प्रामुख्याने नायट्रोजन आणि ऑक्सिजनने बनलेलं आहे. पृथ्वीच्या सत्तर टक्के पृष्ठभागावर पाणी आहे आणि तीस टक्के जमीन आहे. म्हणूनच पृथ्वी अंतराळातून निळसर दिसते, त्यामुळे तिला ब्ल्यू प्लॅनेट असे म्हणतात. पृथ्वी चोवीस तासात स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करते, ज्यामुळे आपल्याला रात्र आणि दिवस मिळतात. तसंच ती तीनशे पासष्ट दिवसात सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करते. या कालावधीला आपण एक वर्ष म्हणतो. सूर्यापासून पृथ्वीचे अंदाजे अंतर दीडशे दशलक्ष किलोमीटर आहे. पृथ्वीला एकमात्र नैसर्गिक उपग्रह आहे, तो म्हणजे आपला चंद्र. चंद्रामुळे पृथ्वीवर समुद्रात बरीच उलथापालथ होत असते. पृथ्वीनंतर सूर्यापासून चौथा ग्रह म्हणजे मंगळ. मंगळ ग्रहाला रेड प्लॅनेट देखील म्हटलं जातं. मंगळाचा हा लाल रंग त्याच्या मातीतील लोहाच्या उपस्थितीमुळे आहे. त्याच्या लाल रंगामुळे हा ग्रह अतिशय गरम असेल असे वाटते, परंतु तो एक थंड, खडकाळ आणि वाळवंटी ग्रह आहे. पृथ्वीप्रमाणेच या ग्रहावर देखील पर्वत आहेत, ज्वालामुखी आहेत, ऋतू आहेत आणि वातावरण देखील आहे. परंतु मंगळावरचं वातावरण खूपच पातळ आहे आणि त्यात मुख्यत्वे कार्बन डायऑक्साईड आहे. त्यामुळे तिथं माणूस थेट श्वास घेऊ शकत नाही. पण मंगळावर बर्फाचे साठे सापडले आहेत आणि त्यामुळे वैज्ञानिकांना आशा आहे की कदाचित तिथं पूर्वी जीवन होतं किंवा भविष्यात होऊ शकतं. मंगळावर आपल्यासारखे दिवस आणि ऋतू असतात, कारण तोही स्वतःभोवती आणि सूर्याभोवती फिरतो. मंगळावर एक दिवस चोवीस पॉईंट सहा तासांचा असतो, पण एक वर्ष मात्र सहाशे सत्याऐंशी दिवसांचं असतं. मंगळावर मानवाने अनेक रोबोट पाठवले आहेत, जसे की क्युरिओसिटी, पर्सिव्हरन्स, जे मंगळाच्या पृष्ठभागाची माहिती गोळा करतात, त्यांचे फोटो घेतात आणि अजून काही संशोधन करतात. त्याची माहिती आणि फोटो पृथ्वीवर पाठवतात. मंगळ आणि गुरु ग्रह यांच्यामध्ये एक अद्भुत आणि थोडा धोकादायक भाग आहे, ज्याला ॲस्ट्रॉइड बेल्ट म्हणतात, म्हणजेच लघुग्रहांचा पट्टा. हा पट्टा हजारो नाही तर लाखो लहान मोठ्या खडकांनी आणि धातूंनी बनला आहे, जे ॲस्ट्रॉइड म्हणून ओळखले जातात. या ॲस्ट्रॉइड बेल्टमुळे सूर्यमालेतील आठही ग्रह इन्नर प्लॅनेट्स आणि आउटर प्लॅनेट्स असे विभागले गेले आहेत. बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ हे इन्नर प्लॅनेट्स आहेत, तर गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून हे आउटर प्लॅनेट्स म्हणून ओळखले जातात. असं मानलं जातं की हे सगळे ॲस्ट्रॉइड पूर्वी ग्रह बनवण्यासाठी एकत्र आले होते, पण गुरुग्रहाच्या प्रचंड गुरुत्वाकर्षणामुळे ते एकत्र येऊ शकले नाहीत. त्यामुळे ते आजही तिथंच फिरतायत, विखुरलेले, पण एका पट्ट्यात. या उल्कापिंडांमध्ये काही अगदी छोटे असतात, फक्त काही मीटर लांबीचे, तर काही मोठे लघुग्रहही असतात. त्यातला सर्वात मोठा ॲस्ट्रॉइड म्हणजे सिरिस, जो इतका मोठा आहे की त्याला बटुग्रह ही मान्यता मिळाली आहे. कधी कधी हे उल्कापिंड एकमेकांवर आदळतात आणि त्यांचे तुकडे वेगाने सौरमालेत फिरू लागतात. कधी कधी हे तुकडे पृथ्वीच्या दिशेने देखील येतात.
आपण कधी कधी आकाशात एखादा तारा तुटताना पाहतो, तो म्हणजेच या ॲस्टेरॉइड बेल्टमधून आलेला एखादा लघुग्रहाचा तुकडा असतो. ॲस्टेरॉइड बेल्टनंतर सौरमालेतील सर्वात मोठ्या ग्रहाचा नंबर लागतो आणि तो म्हणजे गुरु ग्रह. हा ग्रह इतका मोठा आहे की त्यात सगळे ग्रह एकत्र बसू शकतील. गुरुग्रहाला गॅस जायंट म्हणून संबोधले जाते, कारण त्याचा बहुतेक भाग हा वायूंनी बनलेला आहे, विशेषतः हायड्रोजन आणि हेलियम या वायूंनी. या ग्रहाला घन पृष्ठभाग नाही, म्हणून या ग्रहावर मानवी वसाहत शक्य नाही. गुरुच्या पृष्ठभागावर आपल्याला मोठमोठे पट्टे पाहायला मिळतात. हे पट्टे म्हणजे अमोनिया आणि पाण्याचे ढग आहेत. या ग्रहावर एक भला मोठा लाल डाग सुद्धा दिसतो, जो या ग्रहाची खास ओळख आहे. या लाल डागाला ग्रेट रेड स्पॉट म्हणतात. हा ग्रेट रेड स्पॉट म्हणजे दुसरं तिसरं काही नसून एक भयंकर वादळ आहे, जे गेली शेकडो वर्षांपासून चालू आहे. गुरुची गुरुत्वाकर्षण शक्ती सौरमालेतील इतर कोणत्याही ग्रहापेक्षा जास्त आहे. त्याच्यामुळे तो अनेक ॲस्ट्रॉइड्स आणि अंतराळातील इतर धोकादायक वस्तूंना स्वतःकडे ओढून पृथ्वीला वाचवतो. गुरुग्रहाला तब्बल नव्वदपेक्षा जास्त उपग्रह आहेत. म्हणजे समजा तुम्ही गुरुग्रहावर उभे आहात आणि आकाशाकडे पाहिले तर जिकडे तिकडे तुम्हाला चंद्रच चंद्र दिसतील. शनी हा सूर्यमालेत गुरुग्रहानंतर येणारा सहावा ग्रह आहे आणि गुरुग्रहानंतर दुसऱ्या क्रमांकाने सर्वात मोठा ग्रह आहे. तोही एक गॅस जायंट आहे, म्हणजेच त्याचा बहुतेक भाग हायड्रोजन आणि हेलियम वायूंनी बनलेला आहे. पण त्याची खरी ओळख आहे त्याची वलय, म्हणजेच त्याभोवती असणाऱ्या रिंग्स. ह्या रिंग्स म्हणजे बर्फाचे, धूळ आणि खडकांचे असंख्य छोटे छोटे तुकडे, जे त्याच्याभोवती अगदी सुंदर वर्तुळात फिरत राहतात. ही वलय दूर अंतरावरूनही चमकतात आणि म्हणूनच शनीला बघणं म्हणजे एक अद्भुत दृश्य. शनीचा दिवस फारच लहान असतो, तो फक्त दहा तासांचा, पण त्याचं एक वर्ष मात्र पृथ्वीच्या एकोणतीस वर्षांइतकं मोठं असतं. शनीभोवती आहेत ऐंशीपेक्षा अधिक चंद्र. त्यातील सर्वात प्रसिद्ध चंद्र म्हणजे टायटन. टायटन हा पृथ्वीच्या चंद्रापेक्षाही मोठा आहे आणि त्याच्यावर दाट वातावरण आहे, पाणी आहे, त्यामुळे वैज्ञानिक त्याचा खास अभ्यास करत आहेत. शनिग्रहानंतर येणारा सूर्यमालेतील सातवा ग्रह युरेनस आहे. युरेनस पाहायला एकदम वेगळा वाटतो, कारण तो फिकट निळसर रंगाचा आहे आणि त्याचं कारण आहे त्याच्या वातावरणातील मिथेन वायू. पण युरेनसची सर्वात खास गोष्ट म्हणजे तो इतर ग्रहांप्रमाणे सरळ नाही फिरत, तर तिरका फिरतो. हा तिरका फिरणारा एकमेव ग्रह आहे. जणू तो आडवा होऊनच सूर्याभोवती फिरतो असे वाटते. युरेनस हा देखील एक गॅस जायंट आहे. तो मुख्यत्वे पाणी, मिथेन आणि अमोनिया या वायूंपासून बनलेला आहे. त्याचं वातावरण थंड आणि धुक्यांनी भरलेलं आहे. खरं तर तो सौरमालेतील सर्वात थंड ग्रह मानला जातो. त्याचे तापमान उणे दोनशे चोवीस डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली जाते. युरेनसवर एक दिवस सतरा तास आणि चोवीस मिनिटांचा असतो, तर एक वर्ष पृथ्वीच्या चौऱ्याऐंशी वर्षांइतके मोठे असते.
युरेनसनंतर सूर्यमालेतील सर्वात शेवटचा ग्रह म्हणजे आठवा ग्रह नेपच्यून. हा ग्रह सूर्यापासून सर्वात लांब आहे आणि म्हणूनच तो सर्वात थंड आणि अंधाऱ्या कोपऱ्यात असतो. नेपच्यून हा देखील एक गॅस जायंट आहे आणि तो सुंदर गडद निळ्या रंगात दिसतो. युरेनसप्रमाणेच या ग्रहावर देखील मिथेन वायूचे वातावरण आहे आणि म्हणूनच त्याचा रंग निळा आहे. पण युरेनसपेक्षा तो अधिक गडद रंगाचा असतो. सौरमालेतील सर्वात वेगवान वारे नेपच्यून या ग्रहावरच आढळतात. काही वारे तर दोन हजार किलोमीटर पर आवर या वेगाने वाहतात. या ग्रहावर एक दिवस सोळा तासांचा असतो, तर एक वर्ष पृथ्वीच्या एकशे पासष्ट वर्षांएवढं मोठं असतं. नेपच्यूनभोवती चौदापेक्षा जास्त चंद्र फिरत आहेत आणि त्यातला सर्वात मोठा म्हणजे ट्रायटॉन. नेपच्यूननंतर सूर्यमालेत नंबर लागतो कायपर बेल्टचा. कायपर बेल्ट हा एक प्रचंड मोठा भाग आहे जो नेपच्यून ग्रहाच्या पलीकडे आहे. हा बेल्ट बर्फाच्या आणि खडकांच्या असंख्य लहान लहान वस्तूंनी भरला आहे, ज्यातून तयार झाले आहेत बटुग्रह, धूमकेतू आणि अनेक अनोळखी खगोलीय वस्तू. याच पट्ट्यात आपला प्रसिद्ध बटुग्रह प्लुटो आहे. कायपर बेल्टमधून अनेक धूमकेतू सूर्याच्या दिशेने प्रवास सुरू करतात. या बेल्टचं रहस्य अजूनही अंधारातच आहे आणि त्यामुळे वैज्ञानिकांसाठी तो अत्यंत रोमांचक आणि संशोधनाचा विषय आहे. तर ही होती आपल्या सौरमालेची एक अद्भुत आणि रोमहर्षक सफर. यात आपण पाहिलं तेजस्वी सूर्यापासून सुरू होणारे विविध ग्रह, त्यांचं वेगळेपण आणि शेवटचा स्टॉप म्हणजे कायपर बेल्ट. पण हा शेवटचा स्टॉप म्हणजे सूर्यमालेचा किंवा आकाशगंगेचा अंत नाही बरं का. आपल्या सूर्यमालेत आणि आकाशगंगेत अजूनही न उलगडलेले विश्व आहे. जेवढं जास्त शोधण्याचा प्रयत्न करतो तेवढं अजून कुतूहल वाढतं. पण ही केवळ सुरुवात आहे, कारण अंतराळात अजूनही अनंत रहस्य आणि गोष्टी आपली वाट पाहत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला सौरमालेतील कोणता ग्रह सर्वात जास्त आवडतो.